नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तेरा नंबरच्या ब्लॉगमध्ये. आणि तेरा नंबरचा हा ब्लॉग असणार आहे. आज आम्ही जातोय अमळनेरला. अमळनेरला म्हणजे मंगळ ग्रहाची पूजा करण्यासाठी आम्ही जातोय आणि कोण कोण आम्ही ही पूजा करायला जाणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये टिकून राहा. आणि आता वाजले सकाळचे पाच आणि थोडे दहा ते पंधरा मिनिटात आम्ही निघणार आहे. तर चला आता बाकीचे भेटल्यानंतर आपण भेटू.
खूप वेळानंतर वेट करून आता आम्ही निघालेलो आहे आणि आता गावातून आम्ही निघालेलो आहे. बघू शकता इथं आता राजाला मुजरा करून आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहे. आणि कोण कोण आम्ही होतो मी तो तुम्हाला सांगणार होतो, पण आता अंधार असल्यामुळे कोणाचे चेहरे दिसत नाहीये. उजेड पडल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांचे चेहरे दाखवणार आहे. तर चला आता डायरेक्ट उजेड पडल्यावर भेटू आपण.
तर बघू शकता तुम्ही, मी सांगितलं होतं आम्ही कोण कोण आहे. आमचे ड्रायव्हर सर विठ्ठल, आमचे मामाश्री पुरुषोत्तम ससर तंटामुक्ती अध्यक्ष, हे चौमेऊ, इकडं आमच्या काकू लबडाबाई मामी, आणि हे दोन नमुने तिकडे गेले काहीतरी आणायला. काय आणायला गेले ते मी सांगू शकत नाही. <laughs> गाणे बिणे चालू आहे मस्त. थांबलो आम्ही इकडं आता एक पंधरा वीस मिनिटात आता आम्ही अमळनेर पोहोचणार आहे. चला आता भेटू अमळनेर गेल्यावर.
विठ्ठल चहा घ्यायचा आहे का?
मग वा
सो गाईज आता आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे. कोणतं काय रे, काही वरडी का फारडी आहे काहीतरी?
आईला विचार ना.
कोणतं काय आहे? वावडदान. या ठिकाणी आता आम्ही मस्त चहाचा स्वाद घेणार आहे. भाऊ ना अजून ब्रश नाही केला, भाऊ ब्रश कर रे बाबा. आमच्या मामाची इकडं मामा चहा प्यायचा का? चला आमच्या मामाला सुद्धा एक चहा द्या भाऊ. खूप असं मस्त दुकान आहे इकडं, बघू शकता तुम्ही. चला आता एक चहा पितो आम्ही. डॉगेश गरीबाचा बिबट्या, पी चहा. चहा पी, पित नाही का? मामी कोण हसू राहिल्या? आमच्या मामीला ताल बी चहा पाजा म्हणलं. आधी तर आम्ही चालतो सगळे सगळे चहा प्यायला, पण ये म्हणे बायाला पाजा, बाय होईन म्हणे नाराज. ये मामा म्हणे चाल पाजून टाका. चहा पिन नाही तुला? हा कहून हे येडे भाऊ. चला आता आम्ही चहा पाणी घेतला की आता परत निघू पुढच्या प्रवासाला. डॉगीश भाऊ काय पाहिजे तुम्हाला? गरीबाचा बिबट्या. आता चहा पाणी आम्ही घेतलेला आहे आणि आता चला रे बसा गाडीत. बसा पटपट नम्र लावा. बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी आम्ही गाडीत बसत आहे. अरे बापरे, या माणसाच काम लय अवघड राहतं.
बैस रे घुसा.
चला घुसा म्हणते भाऊ, बसा बसा बसा. हे असं बसावं लागतं भाऊ, एर्टिगा गाडीचं काम लय अवघड आहे. चला
कसं लागेल गो चालवत होती गाडी.
खाली उरव इथले.
काचवर करा भाऊ, शीटवर. चला लावा नंबर.
दरवेळी दिला.
काय?
वर उरले का
रडू नये रडू नये, हे लहान पोरासले आवड काम असतं बाबा.
जोरात ओढ दर्शक दरवाजा
चला आता फायनली आम्ही चहा पाणी घेऊन आता गाडीत बसलेलो आहे
खाली बीस थांब दर्शक दम धरणा बसून घेऊ दे ना एकदा.
आणि जय महाराज की जय, आम्ही निघलो पुढच्या प्रवासाला. चला, विषय असा गंभीर झालेला आहे, हे काचवर होत नाही गाडीचे, पण अशी थंडी थंडी घुसू लागली मधी. <laughs> तर तुम्ही म्हणशाना असे सतरा ठिकाणी कोण थांबू राहिले, <laughs> तर आता असा विषय झालेला आहे, इथं लागलेला आहे आम्हाला आता ट्रेनचं सिग्नल. थोड्याच वेळात त्या ठिकाणी आता ट्रेन येणार आहे. पाय पाय मामा काय करू राहिले इकडं. चला मी तुम्हाला आता दाखवतो किती गाड्या बिड्या थांबल्या आणि ट्रेन ब्रेन ते खतरनाक मध्ये शकतो तुम्ही आता. ही विठ्ठल सर किती वेळा ट्रेन येईन आता? चला, अरे कोण आली कोण आली कोण आली. हे बघू शकता आम्हाला आता ट्रेन, हे ट्रॅक्टरवाले मामा सुद्धा इथे थांबलेले. का थंडी वाजवली का? गरम गरम होत याला, उलटे बोलताय उलटे. स्टॉप तिकडे थांबलाय गाड्या बिड्या सगळे. आम्ही आता इकडं ट्रेन पाहायला आलो इकडं. आता कधी न कधी न भेटले नाही आम्ही सगळे सगळे ट्रेन पाहायला आलो हे बाई,
आली फॉर्म फॉर्म आली
कधी न भेटले म्हणजे ट्रेन पाहायला आले सगळे सगळे. चला आता थोड्याच वेळात ट्रेन येणार आहे, बघू शकताय सगळे सगळे.
ये मालगाडी होती मी.
आणि ते झालाय पोपट, ती निघली मालगाडी. ट्रेन पाय सारथा घ्या ट्रेन. बघू शकता तुम्ही खूप मोठा रेल्वे पट्टा आहे हा. आणि हे अशा प्रकारे आमची ट्रेन आलेली, पण मालगाडी. बो अरे बाप, काय कशाचा माल आहे याच्यात, खूप सारी लंबी आहे.
चाल रे शांत चाल शांत केला हात लावू तुला मायला माझं म्हणजे आपल्याला हा त्याचा
अरे बाप रे बाप, ट्रेन. चला फायनली ट्रेन गेलेली आहे. आणि ट्रेन एवढी लंबी होती विठ्ठल, एवढी मोठी ट्रेन होती, सुभानपूर पत्रा सगळं बसला असता ट्रेन मध्ये. तर चला आता बसू पुन्हा आता गाडीत आम्ही आता. चला
उसा बघा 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 बघा
बाका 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 पटो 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 पटो.
आले आले ते आले.
चला भाऊ, फायनली आता आम्ही परत गाडीत बसलो आणि आता काहीच काही क्षणामध्ये आणि काहीच वेळामध्ये आम्ही आता अमळनेरला पोहोचणार. आणि अडचणी रस्त्यामध्ये येतच असतात, छोट्या मोठ्या चहा पाणी घेणं, बाकीच्या काही गोष्टी. आणि आता अशी ट्रेन लागली आम्हाला. तर चला बसलो. ही बाळ बघू शकता तुम्ही थंडीचं कसं कुडकुड करताय. चला आता भेटू आता अमळनेरमध्ये गेल्यानंतर डायरेक्ट. खतरनाक पाटाचे बैल या ठिकाणी चाललेले तुम्ही बघू शकता. खिल्लार आहे ते खिल्लार, पण लय लक लागले, चारा बिरा आहे, बकऱ्या बी इकडं. अरे बाजारात चालले ते,
बाजार या नेरीचा बाजार.
बाजाराला चालले ते बाजाराला. मग काय भाऊ, आमचं गाणं लावून घेतलं भाऊ आम्ही गाडीमध्ये आता डायरेक्ट. बोर होत होतो, मला गाणं लावा आपलं.
डायरेक्ट म्हसोबा सोडून द्या म्हणत्या भाऊ मला. अरे ही नवीन आकार द्याला आपल्याला कॅन्सल, आपलं काही जमत नाही वाटतं भाऊ. फायनली आम्ही या ठिकाणी आता अमळनेरला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही खूप साऱ्या गाड्या या ठिकाणी लागलेल्या आहे. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं. चलो फायनली आम्ही आमचं तिकीट बुकिंग केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता चाललोय आम्ही पूजाला बसायला. फ्रेश वगैरे होऊन घेतला आम्ही. म्हणलं कसं आहे भाऊ पूजाला लय वेळ बसावं लागतं, असे तिकीट काढावं लागतं इथं आल्यानंतर. आणि खूप सारी गर्दी या ठिकाणी आहे, मी ती गर्दीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता भेटू आपण मंदिरात गेल्यानंतर. म्हणणं काय तुझं?
तिकडे जेवतो कुठं पण.
तिकडं मदत गंज जागा आहे, मध्ये गार्डन आहे मस्त. बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप सारी गर्दी आहे आणि ही गर्दी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे काय म्हणून राहिले भोंग्या, इकडं ऑनलाईन बुकिंग सुद्धा होऊ शकते, पण आम्ही ऑफलाईन केली. इकडं चपला बुटाचं दुकान आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या ठेवायच्या आणि घेऊन घ्यायच्या वापस. चला आता आम्ही जाणार मंदिरामध्ये आणि मंदिराचा परिसर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान अशा प्रकारे हा मंदिराचा परिसर आहे. हे गाड्या घोड्यामध्येच येत्या. या ठिकाणी आम्ही नंबरामध्ये बसलेलो आहे. बघू शकता तुम्ही सगळे असे या ठिकाणी नंबरामध्ये बसलेले असतात. नंबर लावा लागतो या ठिकाणी. आणि आता ते नंबराची बॅच झाली की या नंबराची बॅच लागणार, म्हणजे तीनशेच्या सिरियलमध्ये आमचा नंबर आहे. ते झाल्यानंतर आम्ही जाणार पूजेला. पूजेला जर शूट करता आलं तर मी ते शूट करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे की या ठिकाणची पूजा कशी चालते. तर चला आता भेटू पूजेमध्ये. फायनली आम्ही पूजेसाठी या ठिकाणी हॉलमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता खूप सारी पब्लिक एकाच वेळेला या ठिकाणी हॉलमध्ये पूजेसाठी बसत आहे. आणि जस्ट पाच ते दहा मिनटं येऊन आम्हाला या ठिकाणी झालेले आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी पूजा होणार आहे. आणि पूजा चालू झाल्यानंतर काही मला शूट करता येणार नाही, त्यामुळं मी जे काय आता तुम्हाला दाखवणार आहे ते या पद्धतीने आहे, तुम्ही बघू शकता.
प्रकारची पूजा असती. थोड्याच वेळात या ठिकाणी आता ही पूजा चालू होणार आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सगळे भाविकांची पूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि आता या ठिकाणी आम्ही बाहेर जाऊ आणि मंदिराचा परिसर सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. खूप छान प्रकारे अशी पूजा या ठिकाणी झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो अजून मंदिराचा परिसर कसा छान प्रकार आहे. तर चला भेटू मंदिराच्या बाहेर गेलो. खूप छान प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे भक्तांचं आणि खूप निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे, तुम्ही बघितलंच आहे. आणि अजून सुद्धा एक गार्डन टाईप या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार, बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे या ठिकाणी आहे. चला आता बाहेर बाहेर आपल्याला इकडे बघू शकता तुम्ही. कसं काय वाटलं मामा तुम्हाला अमळनेरला येऊन?
एक नंबर एक वाटलं भाऊ.
मस्त वाटलं का?
हा.
वा वा. शकता तुम्ही या ठिकाणी सुद्धा खूप निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. आणि आमचे सगळे आम्ही आलेलो किती सात आठ जण, सगळ्यांची पूजा झालेली आहे. ज्यांची पूजा नाही झाली त्यांनी तोपर्यंत मंदिराचा परिसर बघितला. आणि या ठिकाणी आम्ही आता फोटोशूट करणार आहे. चला आता फोटोशूट करू आम्ही आता मस्त. आणि खूप छान प्रकारे या ठिकाणी फोटोला सुद्धा लोकेशन भारी आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे लोकेशन या ठिकाणी दिसत आहे. आणि आता मी दोन मिनिटात यांचा फोटोशूट करतो. बघू शकता तुम्ही आता फायनली आमचं सगळं आवरून आम्ही जेवण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात असतो. बघू शकता तुम्ही भाविकांची गर्दी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविकांची गर्दी असती. आणि हे आमच्या सुभामपूरचे भाविक जेवणासाठी सज्ज. आणि हे जे दोन नमुने हे कधीच आमच्यात मिळत नाही. हे कुठे इंट्या काय माहित, कुठे इंटर आहे पोरी पाहता की इकडं.
अरे पोर किती बाबू तो.
हाव ना. आणि आम्ही आता जेवणाची बिलिंग केलेली आहे आणि चाललो आम्ही जेवायला आता. घ्या भाऊ आमचं बिल. आठ जण, एक मी दोन, हे तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चलो फायनली आम्ही आता जेवण करण्यासाठी. अरे बाप, हॉल बघू शकता तुम्ही पूर्ण भरलेला आहे. तर तुम्ही आधी देवाला महाप्रसाद दिला जातो, मग नंतर भाविकांना अशी सगळ्यांनी लाईन लावली जाते. आणि इकडं सुद्धा बघू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घेत आहे. आम्ही सुद्धा इथं लाईनीत उभे राहिलेलो बघू शकता. हे काय म्हणे जन्मतलं ताट आहे म्हणे, जन्ममध्ये आज ताट होते तुम्हाला, <laughs> जन्ममध्ये आज ताट होते. बघू शकता तुम्ही फायनली आम्ही सुद्धा या ठिकाणी आता जेवणाचा आस्वाद या ठिकाणी घेत आहे. सगळे या इकडे बसलेले आहे. इकडं आमचे शेजारी विठ्ठल भाऊ मोरे सुद्धा. आणि स हे पाडाचं नाही बरं का, सगळं खावं लागतंय. हा सांगू राहिलो तुम्हाला पहिले. चला बसा या मंडळी. हो मामी इथं बसा ना इकडं. आम्ही आता जेवण वगैरे करून आणि सगळी पूजा वगैरे आवरून आम्ही आता घराच्या दिशेने निघालेलो आहे आणि जातोय आम्ही लवकरच आता आमच्या घरी, कारण खूप वेळ झाला आहे आता पूजा वगैरे करून सकाळचं आलेलो आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही आमच्या पार्किंगमध्ये जाऊ, आमच्या गाडीत बसून लगे भुर्र घरी. चलो फायनली आम्ही आमच्या पार्किंगमध्ये आलेलो आहे आणि सगळेजण इकडे गाडीमध्ये बसत आहे, बघू शकता तुम्ही. थोड्याच वेळात आता या ठिकाणी आम्ही निघणार आहे आता. चला आता मी पण गाडीत बसतो. फायनली आम्ही चाललोय आता घरी. हे पाहू शकता तुम्ही, याची सुद्धा पूजा होती आणि बारकीनं लय परेशान केलं म्हणते भाऊ सगळ्या.
बघू शकता तुम्ही किती निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि घरी येऊन मी फ्रेश वगैरे झालो आणि मस्तपैकी कपडे वगैरे चेंज करून घेतले. तर तुम्हाला कसा हा आमचा तेरा नंबरचा ब्लॉग वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि जास्तीत जास्त आमचा ब्लॉग शेअर करा. तर धन्यवाद.